अचलपूर तालुक्यातल्या राष्ट्रवादी गटाला आज भल्ला मोठा असा झटका लागला आहे. राष्ट्रवादीचे तरुण नेते असणारे धीरज निंभोरकर यांना आज करजगावात जाहीर सभेत बच्चूभाऊच्या उपस्थितीत प्रहारमध्ये प्रवेश केला. हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. संध्याकाळ टाईम होता, हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी गर्दी होती आणि अशा गर्दीचं संधीचं सोनं करत राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणचे तरुण नेते असणारे धीरज निंभोरकर यानं प्रहारमध्ये प्रवेश केला. एका इकडे सध्या लोकसभा निवडणुका लागल्या, जिकडे तिकडे लोकसभा निवडणुकी अनुषंगानं प्रचारसभा चालू आहेत आणि त्या प्रचारसभेच्या माध्यमातून आज धीरज निंभोरकर यानं आज राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराम ठोकत बच्चूभाऊ याच्या नेतृत्वावर भरोसा ठेवत आज त्यानं प्रहारमध्ये प्रवेश केल्याच्यानं एक वेगळीच खळबळ झाली आहे. एका इकडे जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती तशी अचलपूर तालुक्यात फार काही चांगली होती, पण आज त्यात असणारे एक नेतृत्व धीरज निंभोरकर यानं बच्चूभाऊच्या मार्गदर्शनाखाली आज प्रहारमध्ये प्रवेश केल्याच्यानं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नक्कीच याचा फायदा होणार आहे. आणि विशेष म्हणजे मला अशी गुप्त माहिती अशी भेटली म्हटलं भाऊ की धीरज निंभोरकर याच्या प्रवेशामागं ताराचंद घुलक्षे आहेत आपले सरपापूरवाले आणि याशिवाय अनंतराव राऊत याचा लय मोठा हात आहे. दोघांच्या दोन्ही चेहरे तुम्हाला या ठिकाणी दिसून राहिले. म्हणजे हे पहिले काँग्रेसमध्ये होते, हेच तर प्रहारमध्ये गेले आणि येणं आता इकडचे तिकडचे जितके चांगले चांगले चेहरे आहेत हे सारे चेहरे सध्या प्रहारमध्ये आणणं चालू केलं आहे. आज धीरज निंभोरकर याच्यासोबत तुम्ही पाहत असाल की पिंटू बोमल ढोबळे दिसून आले. सारे राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे जे तरुण कार्यकर्ते आहेत यांना आज प्रवेश केल्याच्यानं पहा त्याच्या बच्चू भाऊ त्याच्या खांद्यावर दुपट्टा टाकलं, मागं टाकलं, त्याच्या मंगल कार्यालयात कार्यक्रम होता त्या ठिकाणी. तर आता येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच याचा फायदा प्रहारले होणार आहे. एका इकडे जर विचार करसाल तर ऊन वज्जर तपून राहिलं, ते ऊन तपून राहिलं, पण त्याच्यापेक्षा तपून राहिलं म्हटलं अचलपूर आणि अमरावती लोकसभेचं राजकारण.
तुम्ही पाहत असाल हे सारे सारे जे चेहरे आहेत यांना आज राष्ट्रवादी काँग्रेस सोडून बच्चू भाऊच्या सोबत साऱ्या सारे गेल्यात. तर इकडच्या बाजून ताराचंद भाऊ आहेत, त्याच्यानंतर आमचे ठाकरे भाऊ आहेत, अनंतराव आहेत, हेच तर आहेत दोघं धुरकरी, हे तिघे जण धुरकरी या गोष्टीचे. तर माझ्यासोबत धीरज दादा. धीरज दादा, काय राजे हो, तुमच्या भरोश्यावर तर अचलपूर तालुक्यातली राष्ट्रवादीची भिस्त होती आणि एकदम तुम्ही राष्ट्रवादीचा साथ सोडून प्रहारचा हात कसा काय पकडला?
आपल्या इथलं स्थानिक नेतृत्व आहे, नेहमी शेतकऱ्यांचा आवाज उचलला जातो. शेतकऱ्यांसाठी बोलणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे बच्चूभाऊ कडू आणि तळागाळातल्या माणसाचं नेतृत्व जे आपल्या दिल्लीपर्यंत पोहोचवत आहे. एकाकडे धनदांडगे लोक उभे आहेत, एका इकडे एक गरीब कुटुंबातला, एक सामान्य माणसातला, आपल्याच जिल्ह्यातला, आपल्याच तालुक्यातला दिनेश बुब सारखा उमेदवार बच्चू भाऊंनी दिला. स्थानिक राजकारणाचा जर विचार करता बच्चू भाऊंची जे मातीशी जुळलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या विषयी जे मुद्दे मांडतात आणि ज्या विकासाच्या गंगाईसोबत आणत आहे, त्याचसाठी आम्ही बच्चू भाऊंसोबत जुळलेलो आहे. कारण काय, हा शेतकरी नेता आहे आणि शेतकऱ्यांच्या पुत्रांसाठी हा विधानसभेत जो आवाज उचलतो त्यासाठी आम्ही प्रभावित होऊन बच्चू भाऊसोबत पुढील वाटचाल करणार आहे.
आणि या पूर्ण ज्या माझा प्रवेश आहे, त्या प्रवेशासाठी ताराचंद भाऊ गुलक्षे, अनंतभाऊ राऊत, प्रवीणदादा ठाकरे, प्रशांतदा ठाकरे, त्यानंतर पिंटूभाऊ ढोबळे, बंटीभाऊ बदुकले, शरद राऊत, त्यानंतर आपले अनिकेत वाटा, अनु वाटाणे, त्यानंतर रोहन वाटाणे, आपले सचिन भाऊ वाटाणे, मयूर वाटाणे, हे माझे सहकारी सर्व माझ्यासोबत आहे. यापुढील वाटचाल आम्ही प्रहारसोबत करू आणि नक्की विजयाचा झेंडा हा आम्ही रोवू.
तर तुम्ही पाहिलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी अचलपूर तालुक्यातला हा चेहरा म्हणजे मी आजपासून 2-3 वर्षाला त्याच्या विविध प्रकारच्या बातम्या शूट केल्या, पण अशी बातमी शूट करायचा प्रयत्न म्हणजे योग येईल मला माहीत झाले नाही. येणाऱ्या लोकसभा निवडणुका त्यातल्या त्यात हा चेहरा म्हणजे हा चेहरा साधारण समजू नका, या चेहऱ्याच्या पाठीमागं असणारे नवीन अजून चेहरे जर म्हणसाल तर लय मोठ्या प्रमाणात पोरं याच्यासोबत जुटल्यात. येणाऱ्या लोकसभा निवडणुका त्याच्यानंतर बच्चू भाऊ सोबत जुटलेला हा नवीन चेहरा, याची नवीन नांदी अमरावती लोकसभेत नक्कीच पाहायला भेटणार आहे. पण अचलपूर तालुक्यातून ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की राष्ट्रवादीला मोठं खिंडार पडला आहे आणि राष्ट्रवादीचा एक मोठा ग्रुप बच्चू भाऊच्या सोबत जुटला आहे.